नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कापसाच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे या ठिकाणी पातेगळ. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की या ठिकाणी कापसाच्या पिकामध्ये होत आहे प्रचंड पातेगळ. मग कापसाच्या पिकामध्ये पातेगळ होण्यामागची कारणे व त्यावरील 100% उपाय जाणून घ्यायचा असेल आणि आपल्या कापसाच्या पिकातील पातेगळ 100% रोखायची असेल तर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की कापसाच्या पिकामध्ये पातेगळ होण्यामागची कारणे कोणती? असं काय होतंय की ज्यामुळे कापसाच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात होते पातेगळ? आणि जर कापसाच्या पिकातील पातेगळ रोखायची असेल तर असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर करून आपण कापसाच्या पिकातील पातेगळ 100% रोखू शकतात? चला जाणून घेऊया. बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपलं कापसाचं पीक 50 दिवसांच्या वर जाते त्यावेळेस कापसाला भरभरून पाते लागतात. पण लक्षात घ्या, ही पाते उद्या फुलं बनतात, फुलांची बोंड बनतात आणि आपल्याला त्यापासून कापूस मिळत असतो. परंतु जर पातेच गळाली तर पात्याचं फूल होणार नाही, फुलाचं त्या ठिकाणी बोंडात रूपांतर होणार नाही आणि विक्रमी उत्पादनाचं स्वप्न भंगणार. मग अशा परिस्थितीमध्ये एक असा उपाय सांगणार आहे ज्या उपायाचा वापर केल्याने मित्रांनो आपल्या कापसाच्या पिकातील पाते अजिबात गळणार नाहीत. मग हा उपाय कोणता समजून घ्या, जास्त काही करायचं नाही. मार्केटमध्ये जायचं मित्रांनो, टाटा बहार नावाचं टॉनिक आणायचं ज्याच्यामध्ये अमिनो ऍसिड आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या, 70 प्रकारचे अमिनो ऍसिड याच्यामध्ये असते. 15 लिटरच्या पंपाला मित्रांनो 30 ml ते 35 ml पर्यंत टाटा बहार टॉनिक घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मित्रांनो 15 लिटरच्या पंपाला 25 ग्राम पर्यंत बोरॉन मिक्स करायचं. लक्षात ठेवा, बोरॉन जे असते ते पात्याच्या देठाला मजबूत करते, बोरॉन जे असते कळीच्या देठाला मजबूत करते, बोरॉन जे असते फुलाच्या देठाला मजबूत करते, ज्यामुळे पात्यांची व फुलांची गळ 100% आपण रोखू शकतो. म्हणजे जास्त काही ताण नाही, छोटा उपाय आहे मित्रांनो. टाटा बहार 15 लिटरच्या पंपाला 30 ते 35 ml आणि तुम्हाला सांगतो 15 लिटरच्या पंपाला बोरॉन द्यायचे मित्रांनो 25 ग्रॅम. बस दोघांचं मिक्सचर करा, फवारणी करा आणि 4 दिवसात रिझल्ट बघा, तुमच्या कापसाच्या पिकाची पातेगळ 100% थांबणार म्हणजे थांबणार. आणि लक्षात घ्या, तुम्ही बोरॉन आणि टाटा बहार हे टॉनिक कोणत्याही कीटकनाशकासोबत मिक्स करून फवारू शकता. तुम्ही याचा वापर कोणत्याही बुरशीनाशकासोबत करू शकता. कसल्याही प्रकारचं बंधन नाही, अडचण नाही, टेन्शन नाही. तर मित्रांनो जेव्हा आपलं कापसाचं पीक 50 ते 70 दिवसाच्या दरम्यान असते तेव्हा टाटा बहार टॉनिक आणि बोरांचा वापर करा, 100% पातेगळ थांबल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो ही माहिती, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.